आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोसायटीचे सचिव लक्ष्मण सोनवणे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा सचिव संघटनेकडून निषेध. सटाणा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे गोराणे येथील सचिव लक्ष्मण सोनवणे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा बागलाण तालुका गट सचिव संघटनेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. या घटनेबाबत सविस्तर वृत्त असे: सचिव लक्ष्मण सोनवणे यांच्याकडे आनंदपूर, आखतवाडे, फोपीर व गोराणे येथील विविध कार्यकारी सोसायटीचे कामकाज आहे. सध्या शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेसाठी माहिती सादर करण्यास अत्यल्प कालावधी दिल्याने सुट्टीच्या दिवशीही संस्थेचे कामकाज करावे लागत आहे. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी गोराणे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे कामकाज आटोपून दुपारी तीन वाजेच्या सुमारास सटाणा येथे परत येत असताना दोधेश्वर जवळील रस्त्यावर दबा धरून बसलेल्या द्याने येथील रहिवासी व त्याच्यासोबत असलेल्या एका अनोळखी व्यक्तीने मोटरसायकल आडवी लावून लक्ष्मण सोनवणे यांना अडवले. माझ्या मेहुण्याला नील दाखला का दिला नाही या जुन्या वादाची कुरापत काढत शिवीगाळ करत त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. तसेच त्यांच्या दप्तरातील वसुली रजिस्टर काढून घेऊन त्यातील काही पाने फाडून देण्यात आली. या घटनेनंतर बागलाण तालुका गटसचिव संघटनेने सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील तसेच तहसील कार्यालयास निवेदन दिले. आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई न झाल्यास जिल्हाभर काम बंद आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिलाय. लक्ष्मण सोनवणे यांनी कर्ज थकबाकी असताना नील दाखला देणे अशक्य असल्याचे स्पष्ट करत दीड वर्षांपूर्वी झालेल्या वादातून आपल्यावर हल्ला झाल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा गटसचिव संघटनेचे प्रतिनिधी दिनेश मोरकर, जिल्हा गटसचिव संघटनेचे उपाध्यक्ष प्रशांत सोनवणे, भाऊराव खरे, सुनील देवरे, प्रमोद पवार, रवींद्र भारती, गणेश वाघ, अनिल आहेर, विकास पवार, पोपट भोये, जयवंत भांबरे, दिली दिनेश पाटील, सुनील राऊत, बळवंत जाधव, बाळू भागाराम, अशोक नशवर, गंगात्रय खैरनार, राजेंद्र खैरनार, विजय सूर्यवंशी, सोमनाथ पवार, वाडजू चोरे, बंडू महाले, मोठाभाऊ दळवी, रामदास जगताप, आनंदा साळुंखे, संजय सूर्यवंशी, प्रशांत सोनवणे, दिलीप सूर्यवंशी, वाल्मिक खांडवी आदींनी निवेदनावर सह्या दिलेल्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.
सचिव बांधव लक्ष्मण विठ्ठल सोनवणे, आखातवाडे वीज कार्यकारीचे वीज संस्थेचे सचिव, हे रविवारी ड्युटीवर जात असताना त्यांना दोधेश्वर फाट्याजवळ संजय कापडणीस व इतर एक यांनी जबरदस्ती मारहाण केली, तर त्यांच्यावर शासनातर्फे कठोर अशी कार्यवाही व्हावी. जर त्यांच्या त्यांच्यावर कार्यवाही न झाल्यास आम्ही कर्जमाफीचं काम बंद आंदोलन करण्यास तयार आहोत किंवा उपोषणाला बसू.
गट सचिव संघटनेचा, गट सचिव संघटनेचा, गट सचिव संघटनेचा.
या हल्ल्याचा मी तीव्र निषेध.